आता हे पहा, क का की की तयार करण्यासाठी या यांचा उपयोग यांचा उपयोग केला जातो. अ साठी काय येते? ए येते. आ साठी डबल ए, ई साठी I, दीर्घ ई साठी डबल ई, उ साठी यू, दीर्घ उ साठी डबल ओ, रु ऋषूसाठी are you, ए एडक्यासाठी ई, आयसाठी ए आय, ओ साठी ओ, औ साठी ए यू, अमसाठी ए एन किंवा ए एम, आहासाठी ए एच किंवा ए एच ए. तर आता पहा, याचा उपयोग क का की की बनवण्यासाठी केला जातो. हे पहा, क साठी काय येते? के. मग क मध्ये अ लपलेला आहे म्हणून हे पहा, क प्लस अ, क ची फोड केलेली आहे, क प्लस अ म्हणजेच काय? क. तर क साठी काय येईल? के. आणि अ साठी काय येईल? ए येईल. म्हणजे काय? क. आणि का मध्ये काय? आ लपलेला आहे, आ. आ साठी काय येते? डबल एच येते, पण इथे आपण एच घेणार आहोत. क ला काना का, क प्लस आ म्हणजे काय? के ए. का साठी काय येते? के ए. क ला पहिल्या वेलांटीसाठी काय येते? क प्लस ई. क ची फोड करून घेतली आपण. की की म्हणते वेळेस ईचा उच्चार यामध्ये दडलेला असतो. क प्लस ई, मग क साठी के आणि ऱ्हस्व ई साठी काय आहे? आय. हे पहा, आय म्हणजे काय होईल? के आय. तर पहिल्या वेलांटीसाठी काय येईल? के आय. दुसऱ्या वेलांटीसाठी येईल के डबल ई, दीर्घ की. की की म्हणल्यानंतर दीर्घ ई येते, म्हणजेच क प्लस डबल ई, दीर्घ ई साठी डबल ई येते. तर कू साठी यू येते. यू साठी काय आहे? द ऱ्हस्व ऊ साठी यू आहे आणि दीर्घ ऊ साठी डबल ओ आहे. म्हणजे क ला दुसरा उकार जर आला तर क च्या पुढे काय येते? के डबल ओ. आणि ऱ्हस्व उकार असेल तर के यू. अशा प्रकारे हे कका किकी तयार होते. तर कका किकी तयार करण्यासाठी याचा उपयोग केला जातो.